माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हात उसने घेतलेली रक्कम परत देण्यापोटी दिलेला धनादेश न वटल्याने माढा न्यायालयाने धनादेश देणाऱ्याला नुकसान भरपाई म्हणून साडेपाच लाख रुपये व एक वर्षाची साधी शिक्षा ठोठावली आहे. नुकसान भरपाई न दिल्यास आणखी दोन महिन्यांची शिक्षा सुनावली असून फिर्यादी आनंद गोडसे राहणार तांबे तालुका माढा व संशयित आरोपी सौदागर गोडसे राहणार इंदापूर हे चुलत भाऊ आहेत. सौदागर गोडसे यांनी फिर्यादीकडून दोन हजार बारामध्ये शेती खर्चासाठी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये हात उसने घेतले होते. ते परत देण्यासाठी सौदागर गोडसे यांनी फिर्यादीस तेवढ्याच रकमेचा धनादेश दिला होता. पुरेसा निधी अभावी तो धनादेश वटला नाही. फिर्यादीने कुर्डुवाडी येथील ॲडव्होकेट प्रमोद पलसे यांच्यामार्फत नोटीस बजावून सौदागर यांच्याकडून रकमेची मागणी केली, परंतु ती न मिळाल्याने माढा येथील न्यायालयात केस दाखल केले. न्यायदंडाधिकारी जी व्ही गांधे यांनी सौदागर यास दोषी ठरवून एक वर्ष साधे तुरुंगवासाची शिक्षा व नुकसान भरपाई साडेपाच लाख रुपये फिर्यादीस निकाल लागल्यापासून तेच एक महिना देण्याची शिक्षा सुनावली. फिर्यादी आनंद गोडसेतर्फे ॲडव्होकेट प्रमोद पलसे व ॲडव्होकेट विनोद रगड यांनी काम पाहिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.